बरं झालं पण जवळ आली, आपल्याला दिल्ली जायला सोपं होईल.
मात्र अजित पवार असं म्हणाले की आज मोफत रेल्वे आहे, उद्यापासून तिकीट काढा, बीडकरांचं काही खरं नाही. तुम्हीही बीडचे भूमिपुत्र आहेत, मात्र अशा पद्धतीनं बोलणं, सुधरा रे असं बोलणं सुंदर वाटतंय.
आम्हाला माहिती आहे कोणाच्या चेडीत हात घालतेतच, आम्हाला माहितच आहे ते खोसा ढाणा सोडायचेच नाही ते. म्हणजे आम्ही का फुकटे जाऊन यायचेत का? फुकट जातो का रेल्वेने कुठं बी? आजचे दिवस फुकट आहे आणि आम्हाला चांगलं माहिती आहे, लाडक्या बहिणीसारखं तुमचं पहिल्या दिवशी फुकटच असतं, दुसऱ्या दिवशी इतका खोटा घालीता. आम्हाला चांगलं माहिती आहे तुम्ही राजकारणी किती नमुने पाहिजे सगळ्या पक्षाची, नुसतं अजितदादाच नाही, सगळेच नमुने सारखे आहेत. लाडक्या बहिणीला नाही का मतदान घेऊन नाही लावलं, मतदान झालं की म्हणले तू निकषातच बसा ना, तू लाडकी बहीणच नाही, तू सावतर बहीणच हे, ते असले ते नमुने. आता लाडकी बहीण काचका दाखवते ना, पैसे घेऊन काचका दाखवते ना आता डबल. हा नीट कर, यांना नीटच करावं लागतं. हे नादी लावायला एवढे माहीर आहे ती. हे लाडकी बहीण आणि ते ना आता काही शेतकऱ्याला मदत द्यायची वेळ आली तर ते देणार नाहीत लवकर. शेतकरी आता इतका भयानक परिस्थितीतून चाललाय, त्यांना सरसकट मदतीची गरज आहे. घरं गेलेत, जनावरं गेलेत, त्यांच्या शेतातलं सगळा माल होऊन गेलाय.